मित्रांनो नमस्कार, आपला परिवार कृषी परिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केली की सूर्यफूल लागवड तंत्र या विषयावर संपूर्ण माहिती द्या. तर मित्रांनो, आज आपण सूर्यफूल लागवडीसाठी जमीन कशी निवडायची, जमीन निवडीपासून तर काढणीपर्यंत काय व्यवस्थापन करायचं त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, एक विनंती की जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, सूर्यफूल हे एक असं तेलवर्गीय पीक आहे ज्या तेलवर्गीय पिकाची लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर केली जाते आणि सूर्यफूल या तेलवर्गीय बियाण्यामध्ये 38% तेलाचं प्रमाण तर 19% प्रोटीनचं प्रमाण आहे. मित्रांनो, भुईमुगाच्या पाठोपाठ सूर्यफूल या तेलवर्गीय पिकाची लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात केली जाते. आता सूर्यफूल लागवडीसाठी जमीन कशी असावी, तर सूर्यफूल लागवडीसाठी शक्यतो हलकी जमीन निवडू नका. मध्यम काळी, कसदार आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी मध्यम खोलीची जमीन जर तुम्ही सूर्यफूल लागवडीसाठी निवडली तर तुम्हाला चांगलं उत्पादन होणार आहे. मित्रांनो, सूर्यफूल या तेलवर्गीय पिकाची लागवड तुम्ही तिन्ही हंगामामध्ये करू शकता. जर तुम्हाला पावसाळी हंगामामध्ये करायची असेल तर तुम्ही 15 जूनपासून 15 जुलैपर्यंत लागवड करू शकता. जर तुम्हाला हिवाळी हंगामामध्ये करायची असेल तर तुम्ही 15 ऑक्टोबरपर्यंत या पिकाची लागवड करू शकता. जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये या पिकाची लागवड करायची असेल तर तुम्ही 15 जानेवारीपासून 15 फेब्रुवारीपर्यंत सूर्यफूल लागवड करू शकता. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपल्या जमिनीमध्ये खोल नांगरट करायची आहे. त्यानंतर रोटावेटरच्या सहाय्याने किंवा पाळी मारून आपल्याला ती जमीन भुसभुशीत करायची आहे. मित्रांनो, जमीन तयार केल्यानंतर जे बियाणे आहे ते बियाणे आपल्याला प्रति हेक्टरी 6 ते 10 किलो वापरायचे आहे आणि बियाणे वापरण्यापूर्वी त्या बियाण्यावर आपल्याला बीज प्रक्रिया देखील करायची आहे. बीज प्रक्रियासाठी तुम्ही थायरम यासारख्या बुरशीनाशकाचा वापर प्रति किलो बियाण्यासाठी 3 ग्राम याप्रमाणे करू शकता. मित्रांनो, थायरम या बुरशीनाशकाचा वापर केल्यानंतर तुम्हाला सूर्यफूल बियाण्यांची लागवड तुम्ही पेरणीद्वारे करू शकता किंवा टोकन पद्धतीने सुद्धा करू शकता. आता लागवड करण्यासाठी अंतर किती असावं, तर मित्रांनो, लागवड करण्यासाठी जे अंतर आहे ते अंतर जर तुमची मध्यम भारी जमीन असेल तर 45 बाय 30 सेंटीमीटर हे अंतर ठेवून तुम्ही प्रति हेक्टरी 74 ते 75 झाडं बसू शकता. किंवा मित्रांनो, 60 बाय 30 सेंटीमीटर हे अंतर ठेवून तुम्ही 55 ते 60 हजार झाडं प्रति हेक्टरी बसू शकता. मित्रांनो, आपल्याला ज्यावेळेस लागवड करायची आहे त्यावेळेस चांगल्या वाणाची निवड करणं गरजेचं आहे.
आता वेगवेगळे सूर्यफूल लागवडीसाठी वाण आहे, त्यामध्ये आपल्याला कमी कालावधीचे, मध्यम कालावधीचे आणि अधिक उत्पादन देणारे वाण कोणते आहे त्याबद्दल माहिती असावी. तर मित्रांनो, सूर्यफूल हे साधारण 85 ते 105 दिवसाचं पीक आहे आणि सर्वात कमी कालावधीमध्ये येणारं वाण ते म्हणजे मॉडर्न. मित्रांनो, सूर्यफूल पिकाचं मॉडर्न हे वाण फक्त 85 ते 90 दिवसामध्ये काढणीसाठी येतं, कोरडवाहूसाठी योग्य आहे आणि तुम्हाला चांगलं उत्पादन देणार आहे. साधारण प्रति हेक्टरी 15 ते 18 क्विंटलपर्यंत तुम्हाला हे उत्पादन देऊ शकतं. मित्रांनो, त्यानंतर जे दुसरं वाण आहे ते म्हणजे भानू. भानू हे सुद्धा एक मध्यम कालावधीचं वाण आहे. या वाणाची लागवड सुद्धा तुम्ही मध्यम किंवा भारी जमिनीमध्ये करू शकता. मित्रांनो, त्यानंतर महत्त्वाचा वाण आहे SS53. SS53 हे सुद्धा एक चांगल्या प्रतीचं आणि अधिक उत्पादन देणारं वाण आहे. त्याचबरोबर मित्रांनो, फुले रविराज हे सुद्धा एक चांगलं वाण आहे. या सुद्धा वाणाची लागवड तुम्ही सूर्यफूल लागवडीसाठी करू शकता. मित्रांनो, लागवड केल्यानंतर महत्त्वाच्या गोष्टी असत्या त्या म्हणजे तण नियंत्रण. आता तण नियंत्रण करत असताना मित्रांनो, सूर्यफूल लागवड केल्यानंतर तुम्ही पेंडामिथालिन 30% EC या तणनाशकाचा वापर लागवड केल्यानंतर 48 तासाच्या आतमध्ये करू शकता, प्रतिपंपसाठी 70 मिली. किंवा मित्रांनो, तुम्ही सूर्यफूल उगून आल्यानंतर साधारण 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान तुम्ही कोळपणी करू शकता किंवा खुरपणी करून सुद्धा तुम्ही तण नियंत्रण करू शकता. मित्रांनो, सूर्यफूल पिकामध्ये साधारण 35 दिवसाच्या दरम्यान कळी अवस्था सुरू होते, साधारण 45-50 दिवसाच्या दरम्यान फुल अवस्था सुरू होते आणि त्यानंतर 65-70 दिवसाच्या दरम्यान आपल्या सूर्यफूल पिकामध्ये दाणे भरण्याची प्रक्रिया सुरू असते. त्यामुळे मित्रांनो, आपल्या सूर्यफूल पिकामध्ये जर आपण योग्य पद्धतीने पाणी व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्याला उत्पादन सुद्धा चांगलं मिळणार आहे. त्यामुळे सूर्यफूल लागवड केल्यानंतर जे पहिलं पाणी आहे हे पहिलं पाणी आपल्याला कळी अवस्थेत द्यायचं आहे, म्हणजे साधारण 45 ते 30 दिवसाच्या दरम्यान आपल्याला पहिलं पाणी द्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जे दुसरं पाणी आहे ते आपल्याला फुल अवस्थेत म्हणजे साधारण 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान आपल्याला सूर्यफूल पिकासाठी पाणी द्यायचं आहे. आणि जे नंतर तिसरं पाणी आहे ते दाणे भरण्याच्या स्टेजला म्हणजे साधारण 65 ते 70 दिवसाच्या दरम्यान आपल्याला सूर्यफूल पिकासाठी पाणी द्यायचं आहे. म्हणजे मित्रांनो, पाण्याचं जर आपण योग्य व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपण प्रति हेक्टरी 15 ते 18 क्विंटलपर्यंत सूर्यफूल पिकाचं उत्पादन घेऊ शकतो. मित्रांनो, त्यानंतर वेगवेगळ्या महत्त्वाच्या गोष्टी असतात, त्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट ते म्हणजे सूर्यफूल पिकासाठी खत व्यवस्थापन. मित्रांनो, सूर्यफूल हे एक तेलवर्गीय पीक आहे ज्यामध्ये साधारण 38 ते 45% तेल आहे आणि तेलवर्गीय पिकामध्ये तेलाचं प्रमाण वाढवण्यासाठी, अधिक उत्पादन घेण्यासाठी आपल्या पिकाला सल्फर म्हणजे गंधक या दुय्यम अन्नद्रव्याची खूप आवश्यकता असते.
त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही खत व्यवस्थापन करणार आहे, शक्यतो लागवडीच्या वेळेस तुम्हाला 1 किंवा 1.5 बॅग DAP किंवा 3 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट किंवा 2 बॅग 20-20-0-13 यासारख्या खताचा वापर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर 10 किलो आपल्याला प्रति एकरी गंधकाचा देखील वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो, वेगवेगळ्या सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला मार्केटमध्ये जे सूक्ष्मान्नयुक्त खत आहे त्या खताचा सुद्धा वापर प्रति एकरी 5 ते 10 किलो करायचा आहे. म्हणजे मित्रांनो, जर आपण सूर्यफूल पिकासाठी जर योग्य पद्धतीने आपल्याला खत व्यवस्थापन करायचं आणि जर आपण योग्य पद्धतीने सूर्यफूल पिकासाठी खत व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्या सूर्यफूल उत्पादनात वाढ होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही सूर्यफूल पिकामध्ये व्यवस्थापन केलं तर 100% शेतकरी बांधवांना साधारण प्रति हेक्टरी 15 ते 18 क्विंटल पर्यंत उत्पादन मिळू शकतं. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या चॅनलच्या एका शेतकरी बांधवांनी कमेंट केली की सूर्यफूल पिकाबद्दल माहिती द्या. मित्रांनो, तुम्हाला कोणत्या पिकाबद्दल माहिती लागती आणि कोणत्या पिकाबद्दल डिटेल माहिती तुम्हाला लागत आहे ते मला नक्की कमेंट करा. मी लवकरात लवकर तुम्हाला व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.